I hope you all are doing well. आज मी बनवत आहे masalashengdane. जनरली आपण बहुतेक सगळेच हे पदार्थ मार्केटमधूनच आणतो, पण हे पदार्थ घरीसुद्धा एकदम पटकन कमी वेळात बनतात आणि ते पण एकदम Super Crispy आणि मार्केटपेक्षाही टेस्टी लागतात. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा खरंच बनवून पाहिलेत ना तर मार्केटमधून कधीही घेणार नाहीत, एवढे टेस्टी आणि Super Crispy बनतात घरी आणि ते दोन ते तीन महिनेसुद्धा आरामात टिकून राहतात. तर इथे मी एका बाउलमध्ये आता शेंगदाणे घेतले, एक बाउल भरून. त्यानंतर शेंगदाणे आहेत ना ते एकदम साफ करून घ्या, जेणेकरून त्यांना कीड वगैरे लागलेले असू नयेत, ते आपण खाल्ले तर खूप खराब लागणार. त्यामुळे शेंगदाणे शक्यतो वापरताना चांगल्या प्रतीचेच वापरायचे आहेत. आता मी ते यासाठी लागणारा मसाला तयार करत आहे. यामध्ये एक चमचा काळा मीठ घेऊया, एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला कोणताही चालेल, आमचूर पावडर अर्धा चमचा, धणे जिऱ्याची पावडर क्रश करून घेतलेली पाव चमचा घेतली. हे सर्व मिश्रण मी एकत्र करून एक बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर आता एका बाउलमध्ये शेंगदाण्याच्या कोटिंगसाठी लागणारा बेसनचा घोळ बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये शेंगदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात बेसन घेतला, काश्मीरी लाल तिखट पाव चमचा घातला, चाट मसाला अर्धा चमचा. इथे तुमच्याकडे चाट मसाला अवेलेबल नसेल तर आमचूर पावडर देखील चालते, तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. पाव चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग घातलं. हिंग सध्या मार्केटमध्ये खूप भेसळयुक्त मिळतं, त्यामुळे थोडंसंच टाका. आणि क्रश करून घेतलेली जिरे पावडर टाकली. मग वरून यामध्ये अर्धा लिंबू स्क्वीज करून घेतला आहे. लिंबू असा गाळणीने स्क्वीज करून घ्या, जेणेकरून त्यामध्ये बिया जाणार नाहीत. आणि आता हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेत आहे. त्यामध्ये पाणी घालून हलवून घेऊया. लक्षात घ्या, हा घोळ तयार करताना पाणी अतिशय काळजीपूर्वक टाकायचं आहे. एकदम थोडं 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 टाकायचं आहे, कारण की पाणी जर जास्तच गेलं तर घोळ अतिशय पातळ होऊ शकतो. त्यामुळे शेंगदाण्याला क्रंचीपणा येणार नाही, शेंगदाणे नरम होऊ शकतात आपला घोळ जर बाइंडिंगसाठी पातळ झाला तर. तुम्ही इथे पाहताय मी कशा पद्धतीने घोळ तयार केला आहे. अशी थिकनेस असली पाहिजे बाइंडिंगसाठी. त्यानंतर शेंगदाणे या बेसनच्या घोळमध्ये घालून मिश्रण एकजीव करून घेतलं.
तुम्ही जर हे शेंगदाणे एकदा घरी बनवून पाहिलेत ना, खरंच तुम्ही मार्केटमधून आणायचे विसरून जाणार आहात. अतिशय टेस्टी लागतात. माझ्या मुलाने तर बनवता बनवता संपवून टाकले आहेत. तुम्ही खरंच नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी. अतिशय लवकर वेळामध्ये झटपट आणि पटकन होणारी रेसिपी आहे. आणि आता इकडे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल की असे शेंगदाणे क्रिस्पी कसे बनणार, तर ते आपण तेलामध्ये फ्राय कसे करतोय, कशा पद्धतीने टाकतोय त्या पद्धतीवर अवलंबून आहे. सगळं तेल एकदम कडकडून तापवून घेतलंय हे तुम्ही पाहताय. आणि जसे शेंगदाणे कढईत तळायला टाकले तसं गॅस दहा ते पंधरा सेकंडमध्ये स्लो फ्लेमवरती करायचे आहे. आणि शेंगदाणे कढईत टाकल्यावरती दहा सेकंडमध्येच लगेचच गॅस हाय फ्लेमवर असतानाच त्यांनी चमच्याने त्यामध्ये मध्ये मध्ये हलवून मोकळे करून घ्यायचे आहेत शेंगदाणे. हे पहा, तुम्ही पाहू शकताय कसे सुटसुटीत झालेले आहेत आपले शेंगदाणे. अशा पद्धतीने आपण चमच्याने हलवून त्यांना मोकळे करायचे आहेत. पाहताय तुम्ही इथे माझे अर्धे शेंगदाणे शि फ्राय करून झालेले आहेत. गोल्डन ब्राऊनचा छानसा कलर आलेला आहे त्यांना. आणि आता इथे आता पूर्णपणे फ्राय झालेले आहेत. तळतानाच आपल्याला ते लक्षात येतं शेंगदाणे फ्राय झालेले आहेत की नाही. तुम्ही एक शेंगदाणा बाहेर काढून टेस्टसुद्धा करू शकता. शेंगदाणे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. अर्धे फ्राय करून घेतले तर ते नरम होऊ शकतात. हे पहा, इथे मी बाउलमध्ये काढत आहे, कसे Super Crispy झालेले आहेत. यामध्ये आता आपण मसाला जो तयार केला होता तो ॲड करायचा आहे आणि सर्व मिश्रण एकजीव छानपैकी हलवून घ्यायचं आहे. हे पहा, आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत. तुम्ही आवाजावरून ओळखू शकता, Super Crispy बनलेले आहेत. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि जर व्हिडिओ आडव आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि हे शेंगदाणे अगदी हवाबंद डब्यात ठेवल्यानंतर अगदी दोन ते तीन महिनेसुद्धा टिकून राहतात. तर तुम्ही घरीच बनवा आणि घरचंच खा. हेल्दी राहा, आनंदी राहा आणि माझ्या व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.